नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण संपूर्ण पोळम पुरणपोळीचा स्वयंपाक बघणार आहोत. त्यास डाळ शिजवण्यासाठी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम हो होईपर्यंत आपण हरभऱ्याची डाळ स्वच्छ करून घेऊ. निवडून घ्यायची डाळ, त्यात काही असेल खडे वगैरे तर काढून घ्यायचे. चाळून पण घेणार आहे मी. डाळ चाळून झाली तोपर्यंत इकडे आपले पाणी गरम होत आहे. पाणी बऱ्यापैकी गरम झालं आहे आणि हरभऱ्याची डाळ ती होती ती मी धुवून घेते स्वच्छ, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत. आता स्वच्छ पाणी आलं आहे. आता ही धुतलेली डाळ मी गरम पाण्यात टाकून घेणार आहे लगेच. डाळ डाळ टाकली की लगेच कुकरला झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या होऊ देणार आहे आपण कमी कमी गॅसवर. म्हणजे फुल गॅस ठेवला तर डाळीत डाळ उतू जाते, त्यामुळं सुरुवातीला थोडासा गरम फुल ठेवायचा गॅस, नंतर कमी करायचा. कमी गॅसवरच तीन शिट्ट्या घ्यायच्या. इकडे लगेच मी छोट्या पातेल्यात भात पण टाकला शिजायला. भात शिजूस तर आमटीच्या मसाल्याची तयारी करून घे. एक मोठा कांदा, एक खो खोबऱ्याची खोबऱ्याचे तुकडे दोन, कोथिंबीर कोथिंबीर काड्या आणि धने असं हा आमटीसाठी मी मसाला घेतला आहे. इकडे आपला भात पण तोपर्यंत शिजत आला आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या, भा भात शिजला आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होण्यासाठी ठेवला आहे. दूध पण तापतं आहे. आता मग आमटीच्या मसाल्यासाठी आपण कांदा भाजून घेऊ. कांदा हा लांब उभा कापला पातळ, त्यामुळे तो लवकर भाजतो. कांदा सुरुवातीला का तेल न टाकताच भाजून घ्यायचा. असं वेगवेगळ्या पाकळ्या करून घ्यायच्या. तेल न टाकताच भाजल्यामुळे तो लवकर भाजला. नंतर लगेच आपण त्याच्यामध्ये आता मध्ये असं जागा करून त्याच्यामध्ये खोबरे टाकून भाजून घेणार आहोत. खोबरं यात यातच भाजायचं, नंतर तेल टाकून भाजायचं. का मसाला भाजताना त्याच्यात जर तेल टाकलं तर आमटीला अशी चमक येते कांद्यामुळे, जरा चम छान दिसते आमटी. इथं आपलं दूध पण तापलं आहे, कुकर थंड झालं आहे. वा, मस्तपैकी आपली डाळ शिजली शिजली आहे. इथे पाहू शकता आपण.
मी तुम्हाला दाखवते की डाळ कशा प्रकारे शिजली. एकदम मऊ अशी शिजली डाळ. आता कांदा तेल टाकून भाजते मी, कांदा खोबरं. आता धने भाजते. ध धन्यात पण थोडंसं तेल टाकून भाडाय भाजायचे. आता सर्व भाजलेला मसाला मी एका वाटीत काढला आहे आणि ही जी डाळ आपण पुरणासाठी शिजवली ती थोडीशी डाळ तव्यावर आमटीसाठी भाजून घ्यायची. आता इथं मी शिजलेली डाळ अशी पुरणाच्या चाळणीत ओतून घेते आणि आमटीसाठी हे येळवणी टाकायचं, खूप चविष्ट अशी आमटी होते या येळवण्याने. आता कढई स्वच्छ करून घेतली मी, खाली थोडेसे अर्धी पळी तेल टाकते. नंतर आपण शिजलेली डाळ टाकणार आहे. डाळ खाली चिटकू नये म्हणून थोडंसं तेल टाकायचं आणि डाळ परतणार आहोत आपण पुरण, त्याच्यासाठी डाळ ही ह्याच्यात टाकली. ह्याच्यानंतर हलवून घ्यायची थोडीशी, खाली चिटकू नये म्हणून. आणि याच्यानं याच्यामध्ये आपल्या चवीनुसार आपल्याला जे एवढं गोड आवडतं त्याप्रमाणे आपण साखरही टाकू शकता, कोणी गुळही घालू शकता. मी साखर टाकली इथं आणि असे हलवत राहायचं. साखर टाकल्याच्या खाली डाळ लागू शकते. हलवल्याच्या नंतर ह्याच्यामध्येच मी वाटते, कारण साखर आपण जेवढे सारखं प परतत राहू ती डाळ पुन्हा तशीच परत दा डाळ निब्बर बनते. त्यासाठी इथेच लगेच डाळ बारीक केली की पुरण एकदम मऊ लुसलुसीत असे होतं, जिभेवर ठेवताच विरघळणार इतकं मऊ लुसलुसीत होतं. त्याच्यासाठी ही स्टेप एकदम महत्त्वाची आणि एकदम जपून करायची की चटका नाही बसला पाहिजे, कारण याच्यामध्ये साखर आहे, चटका खूप बसतो. त्यामुळे एकदम व्यवस्थित प्रकारे करायची. पाहू शकता आपलं पुरण एकदम मऊ आणि किती एकदम भारी झाले. ही एकदम स्टेप महत्त्वाची आहे की करताना व्यवस्थित करायची, नाहीतर ते डाळ पूर्ण अशी हे अखंड होते पुरणात न वाटली तर. हे बघा किती भारी मऊ पुरण झालं आहे आपलं, पाहू शकता. आता हा आमटीचा मसाला मी मिक्सर जारमध्ये टाकून घेते.
कोथिंबीरच्या काड्या मी मिक्सरमध्येच टाकते. मसाल्यात एकदम बारीक होऊन जातात त्या. पाहू शकता मसाला किती बारीक झाला आहे. आता आपण दोन पळ्या तेल टाकलं होतं मी खाली आणि नंतर तो मसाला जास्त नाही परतायचा आपल्याला. नंतर त्याच्यामध्ये घरचा काळा मसाला टाकायचा, आपल्या चवीनुसार किती तिखट हवे तर मी असे दोन चमचे टाकले आणि थोडीशी हळद पण टाकली याच्यामध्ये. नंतर मी जे येळवणी आपण ठेवलं होतं ना डाळ शिजवलं ते येळवणी टाकलं आणि त्याच मिक्सर मिक्सर जारमध्ये जी डाळ आपण तव्यावर भाजून घेतली होती ना शिजलेली डाळ, ती पण त्याच्यामध्ये टाकली. थोडीशी कोथिंबीर टाकली. पाहू शकताय आमटीचा आपली रंग. आणि याच्यामध्ये ते येळवण्याच्या पाणीच टाकते मी जरा कढई धुवून. ती शिजलेली डाळ टाकल्याने आपल्या आमटीला जरा घट्टपणा येतो. आता इथं पी पीठ मळते. खाली प मीठ आणि पाणी टाकून त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक चमचा असा मैदा घेतला आहे. पीठ मळून घेतलं आहे, एकदम तयार आहे पीठ मळून आपलं. पाहू शकताय आपली आमटी सुरुवातीला थोडी पातळ वाटते, पण नंतर ती डाळ टाकलेली आपण त्याच्यामध्ये घट्ट होते. इथं मी पुरण वाटून घेते लगेच गरम गरम. आपण डाळ बारीक केलेली त्याच्यामुळे जास्त काही वेळ लागणार नाही. आणि नंतर इथं लगेच आपण पोळ्याची तयारी करून घेऊ, सॉरी पोळ्या बनवून घेऊ. हुंडा आधी असा घ्यायचा, त्याच्यावर त्याची वाटी करायची, दोन्ही अंगठ्याने आतमध्ये दाबून वाटी केली की त्यात पुरण भरायचं, भरपूर असं पुरण भरायचं. पाहू शकता पुरण आपलं एकदम एकदम मऊ लुसलुसीत असं पुरण झालं आहे. ते आतमध्ये दाबायचं आणि पीठ वर ओढायचं. नंतर हे असं गोल करून पूर्ण त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि असं तिथे दाबून द्यायचं ते तोंड, म्हणजे पोळी आपली फुटत नाही. आणि सुरुवातीला मी जरा पीठ जास्तच घेते, कारण पोळी फुटू नये म्हणून मग कोरडं पीठ. आणि अशी अलगद अलगद फिरवत फिरवत काठं लाटीत लाटीत घ्यायची पोळी आपली तयार करून. पाहू शकताय एवढं पुरण भरलं तरी अजिबात फुटणार नाही, काहीच नाही. काठं लाटून घ्यायची, एकदम पातळ अशी मी लाटून घेतली. आता भाजून घेऊ, तव्यावर टाकते.
पाहू शकता, एकदा मी पलटली आहे पोळी. पहिल्या वेळेस हातानेच प पोळी पलटायची असते, नाहीतर मुलथाण्याने ती तुटू शकते, त्यामुळं हातानेच हे करायचे. नंतर पाहू शकता पोळी फुगती आहे. आता त्याला मी तूप लावून घेते आहे. आमच्या इकडं पोळीला आम्ही सा जास्त करून हळद टाकत नाही, त्याच्यामुळे पोळी अशी दिसत असेल तुम्हाला. तुम्ही वाटलंच तर हळद टाकू शकता. पोळी एकदम पिवळी दिसते.
हो, कुठं घरी आलोय. आता आता एवढं आलोय घरी थांबा. अहो, आत्ताशी का आलोय घरी.
पाहू शकता किती टम्म अशी फुगली आपली पोळी.
हा, माझ्या शेतात.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.